कृषी महर्षी, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली अतिघन आंबा लागवड आधुनिक तंत्रज्ञान या विषयावर एक दिवसीय राज्यस्तरीय आंबा परिषद श्री शिवाजी उद्यानविद्या महाविद्यालय, अमरावती यांच्या माध्यमातून महाविद्यालयाच्या प्रक्षेत्रावर आयोजित करण्यात आली आहे. आंबा परिषदेला उद्घाटक म्हणून राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमाध्यक्षपदी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख तसेच प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोल्याचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे कुलगुरू डॉक्टर विलास का खर्चे यांची उपस्थिती लाभणार आहे. आंबा परिषद आयोजनाचा मुख्य उद्देश आंबा बागायतदार शेतकरी वर्ग, कृषी क्षेत्रात कार्यरत व्यक्ती व विद्यार्थी यांना पर्यायी पीक म्हणून आंबा फळपिकाची प्रात्यक्षिकानुभवाद्वारे आधुनिक लागवड पद्धत व नवतंत्रज्ञानाबाबत अवगत करणं. आंबा परिषदेचे वैशिष्ट्य म्हणजेच तज्ज्ञ मार्गदर्शकाद्वारे आंबा कलम निवड, लागवड, खत, पाणी व्यवस्थापन, छाटणी, मोहोर संरक्षण, गुणवत्तापूर्ण फळे, विपणन व निर्यात इत्यादी विषयावर तांत्रिक मार्गदर्शन मिळणार आहे. या आंबा परिषदेच्या माध्यमातून आंबा पिकाचे आपल्या भागातील क्षेत्रफळ वाढविणे तसेच पुन्हा नव्या पिढीस गावांमध्ये बहरलेली आमराई दृष्टीस पडू शकेल. आंबा परिषद आयोजनाचा एक महत्त्वपूर्ण भाग म्हणून प्रात्यक्षिकानुभवाकरिता महाविद्यालयीन प्रक्षेत्रावर अतिघन लागवड पद्धत व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून दोनशे चार मीटर अंतरावर आंबा कलमांची लागवड करण्यात आली आहे. यामध्ये प्रामुख्याने केसर तसेच रत्ना, आम्रपाली व दशहरी जातींची कलमी लागवड केली जाते. या आंबा परिषदेकरिता आंबा बागायतदार शेतकरी वर्ग व विद्यार्थी यांनी उपस्थित राहून या परिषदेचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती यांच्या वतीने करण्यात आलंय. आंबा परिषदेसंबंधी अधिक माहितीकरिता चंद्रशेखर देशमुख, प्राचार्य, श्री शिवाजी उद्यानविद्या महाविद्यालय, अमरावती, निलेश फुटाणे, कार्यकारी प्रभारी, गौरव ठाकरे, कार्यक्रम सहप्रभारी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलंय. Bureau report, R C N news.